नमस्कार मित्रांनो, आज आपल्या किवाचे मासे पडलेत आणि हे सकाळीच गेलेले मासे आणायला. आणि हे बघा, याच्यात ही पाटी आहे आणि मोठी करवारी, एवढी मोठी आहे किवा. हात माझा बारीक आहे आणि ती मोठी आहे. ही बघा, तुम्ही बघू शकता, माझ्या हातापेक्षा मोठी आहे ती. ते आता त्यांनी खाली टाकलेत. आणि हा कुठे गेला तो चिच्चा? हा चिच्चा जिवंतच आहे. हे बघा मासे, ही पाटी. आणि हे इकडं ते दाखवा इकडं, हे बारके मासे आहेत. हे आताच आणलेत, ताजे ताजे आहेत ते. हे बघा, जिवंत आहेत.
आमचे भांडी कसले आहेत?
अरे, त्या आयुषला नेऊन दे दोन.
का दोनच?
दिलंच नाही मला.
हे बघा, जिवंत आहेत. हे आधी सकाळी आणलेले, आम्ही जेव्हा उठलेलो पण नव्हतो तेव्हा हे किवावर गेलेले, त्याच्यामुळे हे असे झाले. तरी पण हा चिच्चा एकदम जिवंत आहे. किवावरचे ताजे मासे. हे आता यांनी धुवायला लावले. हे नको ना? आता यांनी मासे साफ करायला लावले.
त्याला गंधाला पाहिजे होता.
ही त्यांची खवलं काढून टाकली का ते एकदम छान फ्राय करायला होतात. टायसन, टायसन. ते आता साफ केले.
केलता का फोन? त्यांना फोन केलता?
उचलत नाही ते.
घरी असतील ते, 3 दिवस सुट्टी येतं.
पण 3 दिवस कुठं?
मग अरे बाबा.
आम्हाला कुठं 3 दिवस?
आपण लसूण सोलून घेतलेला आहे आणि मासे साफ केलेले आहेत, कापलेले आहेत. आणि आता आपण त्याची छानपैकी अशी फ्राय बनवूयात. आणि आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे. तो तवा गरम झाल्यावर त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण ठेचलेला आहे. इकडे आपण मीठ हळद घेतलेले आहे, माशामध्ये टाकलेले आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण तव्यामध्ये तेलामध्ये लसूण टाकून घेऊयात. तो बघू शकताय तुम्ही. आणि पाऊसही खूप छान पडतो. आज रात्रीपासून पाऊस चालूच आहे आणि आताही पाऊस चालूच आहे. आणि आपला लसूण असा लाल झालेला आहे. लसूण लाल झाल्यावर भाजीला एकदम चांगली चव येते. त्याच्यामुळं तो लसूण लाल झाल्यावरच आपण त्याच्यामध्ये मासे फ्राय करायला टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे तेलही लाल होत चाललं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण परतून घेऊन पसरवला लसूण आपण सगळीकडं. आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक करून मासे टाकायला घेऊयात, जेणेकरून सारखे मासे बसतील तव्यामध्ये. आणि जेवढे मासे बसतील तेवढे आपण फ्राय करायला टाकून ठेवूयात आणि उरलेले ते मग नंतर बनवूयात. एवढे मासे आपले झाले. त्यांनी ते बारीक कट नाही केलेले. हे बघा छानपैकी झालेत. आपण त्यांना आता परतून घेऊयात. सारखे परतूयात म्हणजे ते मोडायला नको. एक एक करून परतून घेऊयात. हे बघा सारखे जिथे होते तिथे सारखेच ठेवायचे ते. आणि किवावरची मासे हे शक्यतो श्रावण महिन्यामध्येच भेटतात, पण श्रावण महिन्यात सगळ्यांनाच म्हणजे बहुतेक उपवासच करतात, कारण का आपल्याकडे बाप्पा येणार असतो. आमच्या ह्यांना काही श्रावण नाही आहे, त्याच्यामुळं ते खातात आणि त्यांना मी असे बनवून देते. ते एक आपला पीस पडायला आला तिकडे, तो सारखा करून घेऊया. आणि आपण रश्श्याचे पण मासे बनवणार आहोत. हे आपण पातेलं गॅसवर ठेवलं आहे. इथे छोटे मासे आहेत ते आपण रश्श्यासाठी ठेवले. पातेलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण लसूण टाकून घेऊयात.
हे मासे बघा कसे खरपूस झालेत आणि ह्या माशांना खूप छान चव येते, बघू शकता तुम्ही. आपला लसूण आता छानपैकी लाल होत चालला आहे. आपण त्याच्यामध्ये आता हळद टाकूयात, मसाला टाकूयात. छानपैकी आपण ते आता परतून घेऊयात आणि आपण आता याच्यामध्ये मासे टाकून घेऊयात आणि छान असे चमच्याने ते हलवून घेऊयात, म्हणजे जेणेकरून मसाला तो सगळीकडे त्यांच्यामध्ये भिनून जाईल, छान होतील. त्याच्यामुळे ताट ठेवूयात आणि ताटा आपण त्याच्यामध्ये आता पाणी टाकलं आहे आणि इकडे आपल्या फ्राय झालेले आहे. बघू शकता किती छान दिसतात ते मासे, मोठे मोठे. याच्यात आपण आता परत थोडं पाणी टाकणार आहोत, जेवढा रस्सा पाहिजे तेवढा, आणि ते पाणी कमी होईल आणि छान असा आपल्या भाजीला कलर आलेला आहे. भार्गवीला सर्दी झाले. आपल्याला किवावरच्या माशांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.